Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
उपचार घेण्यासाठी अनेक परदेशी नागरिक पुणे शहरात येत असतात. यामध्ये येमेन या देशातील नागरिक मोठ्या प्रमाणात येतात. याच संधीचा फायदा घेऊन येमेन येथून आलेल्या नागरिकांसोबत अरबी भाषेत बोलून त्याचा विश्वास संपादन करून किंवा पोलीस असल्याची बतावणी करून लाखो रुपये लुटणाऱ्या टोळीला कोंढवा पोलिसांनी अटक केली आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष सोनवणे यांनी दिली आहे. घटना घडल्यानंतर कोंढवा पोलिसांच्या तपास पथकानं साडेदहा तासात तीनशे पन्नास किलोमीटरचा प्रवास करत सहाशे पेक्षा अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपींना अटक केली आहे. सिकंदर अली खान, वयवर्ष चव्वेचाळीस, राहणार राजदूत हॉटेलजवळ, दक्षिण दिल्ली. करीम फिरोज खान, वयवर्ष एकोणतीस, राहणार कस्तुरबा नगर, लाजपत नगर, दक्षिण दिल्ली. इरफान हुसेन हाशमी, वयवर्ष चव्वेचाळीस, राहणार राजदूत हॉटेलजवळ, जंगपुरा, दक्षिण दिल्ली. मेहबूब अब्दुल हमदी खान, वयवर्ष एकोणसाठ, राहणार राजदूत हॉटेलजवळ, जंगपुरा, दक्षिण दिल्ली अशी अटक केलेल्या आरोपींची नावे. या प्रकरणी साले ओतमान अहमद, वयवर्ष बावन्न, मूळ राहणार येमेन यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी भादवी कलम एकशे सत्तर, चारशे एकोणीस, चारशे एकाहत्तर, चारशे वीस, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. अटक केलेल्या आरोपींकडून दोन्ही गुन्हे उघडकीस आणण्यात यश आलं असून तीन हजार अमेरिकन डॉलर, पाचशे सौदी रियाल, त्रेपन्न हजार रुपयांचे भारतीय चलन आणि कार जप्त करण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.